शेटफळ ग्रामीण रुग्णालयात कर्करोग जनजागृती मोहीम शिबिरात चौऱ्याण्णव नागरिकांची तपासणी. आज दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी ग्रामीण रुग्णालय शेटफळ येथे सर्व प्रकारच्या कॅन्सरसाठी कॅन्सर निदान शिबिर आयोजित करण्यात आलं. यावेळी श्रीमती लक्ष्मी वागस, डॉक्टर शशिकांत वागस, प्राध्यापक पोपट भांगे, डॉक्टर पाथरुडकर यांची उपस्थितीमध्ये जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीकांत कुलकर्णी सर, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तुषार सरवदे यांच्या मार्गदर्शनाखाली असंसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत कर्करोग जनजागृती मोहीम शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्यासाठी अत्याधुनिक सर्व सोयींनी सुसज्ज कॅन्सर व्हॅन ग्रामीण रुग्णालय शेटफळ येथे दाखल झाली. या शिबिरामध्ये डॉक्टर तुषार सरवदे, स्त्रीरोग तज्ज्ञ व डॉक्टर ठाकूर सर, दंत चिकित्सक यांनी कॅन्सर संदर्भात तपासणी व मार्गदर्शन केलं. या शिबिरामध्ये एकूण चौऱ्याण्णव नागरिकांची तपासणी करण्यात आली. यामध्ये मुख्य कर्करोग, स्तन कर्करोग, गर्भाशय कर्करोग रुग्णांच्या तपासण्या करण्यात आल्या. यावेळी वैद्यकीय अध्यक्ष डॉक्टर तुषार सरवदे तसेच डॉक्टर शशिकांत वागस, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पाथरुडकर यांनी मार्गदर्शन केलं. तर या शिबिरासाठी आशा वर्कर्स व ग्रामीण रुग्णालयातील स्टाफने मेहनत घेऊन हे शिबिर यशस्वी केलं.